अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
जुने वीज मीटर बदलून त्या जागी नवीन स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा ठेका अदानी समूहाला दिलाय. या विरोधात 10 फेब्रुवारीला महावितरणच्या कुडाळ येथील अधीक्षक अभियंत्यांच्या कार्यालयावरती विराट मोर्चा काढला जाणार आहे.
मुद्दा असा आहे की जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत सरकारला जनतेचा प्रश्न कळत नाही. म्हणजे आजपर्यंत कोणतीही सरकार सत्तेवर आली तरी सत्तेवर आल्यानंतर ती भांडवलदारांचीच गुलाम बनतात. म्हणजे आज ज्या पद्धतीनं निर्णय घेतले जात आहेत, म्हणजे आज राज्यातलं आणि केंद्रातलं जे सरकार आहे, जे भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आहे, हे सरकार सातत्यानं जनताविरोधी धोरणं घेत आहे आणि ह्या धोरणाच्या विरोधातली ही आपली लढाई आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी याच महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री, ऊर्जामंत्री आणि तत्कालीन ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये एक स्टेटमेंट केलं होतं की स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर कोणत्याही परिस्थितीमध्ये सामान्य ग्राहकाला बसवलं जाणार नाही. इतक्या स्पष्टपणे त्यांनी ते विधान केलं होतं. पण निवडणूक झाली, सत्ता त्यांना मिळाली आणि पाशवी बहुमत मिळाल्यानंतर मात्र लगेच त्यांनी निर्णय बदलला आणि निवडून आल्यानंतर सरकार बनल्यानंतर तातडीनं स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवण्याचा ठेका अदानी उद्योग समूहाला त्यांनी देऊन टाकलेला आहे. खरं तर आमचं असं म्हणणं आहे की या देशामध्ये ज्या पद्धतीनं आता निर्णय चाललेले आहेत, हे निर्णय सामान्य जनतेची लूट करणारे निर्णय आहेत. म्हणजे हे जे काय आता MSCBचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा राहिलेलं आहे महावितरणचं, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे जनतेच्या पैशातून उभा राहिलेलं आहे. जनतेच्या पैशातून उभा राहिलेलं इन्फ्रास्ट्रक्चर अदानीच्या ताब्यात देणं आणि अदानीला कशी वाटेल तशी लूट करायला एक प्रकारचा मुक्त परवाना देणं असाच हा प्रकार आहे. म्हणून याला आमचा खरं तर विरोध आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं की मोबाईल रिचार्ज मारला, रिचार्ज संपला तर मोबाईल विना आपण काही दिवस थांबू शकतो, पण विजेचा रिचार्ज संपला की त्या क्षणाला वीज आपली खंडित होणार आहे आणि ह्याचं संपूर्ण नियंत्रण अहमदाबादहून होणार आहे. म्हणजे आम्ही आत्ता जे काय सरकारनं चालवलेलं महावितरण कंपनी आहे, या कंपनीमध्ये जर का चुका झाल्या, त्यांच्याकडून काही दोष असले तर ते दोष आम्ही जनतेच्या पातळीवर धुवून दुरुस्त करू शकतो. पण एकदा का ह्याचं खाजगीकरण झालं, खाजगी कंपनीच्या ताब्यात हे संपूर्ण यंत्रणा दिली तर मात्र हे दुरुस्त करणं आपल्या कुवतीच्या बाहेर आहे. त्यामुळं आत्ता आपली ही लढाई ही अदानी नावाच्या एका मोठ्या उद्योग समूहासोबत आहे आणि दुसऱ्या बाजूला सरकारच्या धोरणाच्या विरोधातली आहे. म्हणजे ही लढाई आपण लढत असताना जनता जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत लढा कुठलाही यशस्वी होत नाही, हा आत्तापर्यंतचा आमचा अनुभव आहे. म्हणजे याच्यापूर्वी जनतेनं असे लढे दिले आहेत का नाही? जनतेनं असे मोठे लढे दिलेले आहेत. धोरण बदलणारी लढाई जनतेनं केलेली आहे आणि आमचा विश्वास आहे जेव्हा जनतेला हा प्रश्न कळेल, आपली लूट होते हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा जनता निश्चितपणे या लढ्यामध्ये मोठ्या संख्येनं उतरणार आहे. हे उदाहरण मी सांगेन की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्येच 6 जानेवारीला एक मोठा आंदोलन झालं. जवळजवळ 5000 लोक या मोर्चामध्ये ग्राहक उतरले होते. म्हणजे एका बाजूला खाजगीकरण करून आत्ताचे जे वीज कर्मचारी आहेत हे सगळे घरी जाणार आहेत, दुसऱ्या बाजूला आपल्या गावापातळीवर काम करणारे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत, म्हणजे मीटर रिडिंग करणारे, मीटरचे बिल वाटप करणारे, ही सगळी पोरं उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणजे ह्यांच्या हाताचं कामसुद्धा काढून घेतलं जाणार आहे. आता वीज वितरण कर्मचारी आंदोलनात उतरलेले आहेत, त्यांच्या संघटना आहेत, त्या संघटित पद्धतीनं त्या आंदोलनात उतरले आहेत. पण जेव्हा वीज कामगार आंदोलनात उतरतात तेव्हा लोकांचं काय वाटतं की साधारण ह्या लोकांना यांच्या नोकऱ्या वाचवायच्या आहेत म्हणून हे आंदोलनात उतरले आहेत, असं साधारण ग्रह असतो. पण जनता ज्यावेळेला उतरते त्यावेळेला जनतेचा प्रश्न जनतेचा प्रश्न आहे म्हणून जनतेकडे सरकार बघत आहे. म्हणून गडहिंग्लजमध्ये जेव्हा आम्ही हा आंदोलन करायचा निर्णय घेतला त्यावेळेला जनतेत गेलो, जनतेमध्ये प्रबोधन केलं, जनतेला संघटित केलं. 5000 वीज ग्राहक मोठ्या संख्येनं जनते रस्त्यावर उतरले. रस्त्यावर उतरल्या तर तिथला जो स्थानिक कार्यकारी अभियंता होता या कार्यकारी अभियंत्याला सांगावं लागलं की आजपासून अदानीचं एकही स्मार्ट मीटर बसवलं जाणार नाही, असं लेखी पत्र त्यांना काढावं लागलं. म्हणजे जनतेची ताकद आहे, ही काय आमची ताकद असं म्हणत नाही. जनता जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा सरकारनं घेतलेला जनताविरोधी निर्णय जनता बदलवू शकते, हा देशाचा इतिहास आहे. त्यामुळं आमचा विश्वास आहे जनतेवर, कुठल्याही पदाधिकाऱ्यांच्यावर, कुठल्याही पक्षापेक्षा जनतेवर विश्वास आहे. त्यामुळं आज जनतेच्या बाजूने विचार करणारे जी जी मंडळी आहेत, ज्या ज्या राजकीय संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, हे सगळे लोक आता संघटित झालेले आहेत, एकत्रित आलेले आहेत. म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे, याचबरोबर आमच्यासारख्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना आहेत, या सगळ्या संघटना एकत्र आल्या आहेत आणि या सगळ्या संघटना एकत्र येऊन एक महाराष्ट्रव्यापी आंदोलनाचा भाग सिंधुदुर्ग जिल्हासुद्धा बनलेला आहे. आज हे आंदोलन अगदी परवा दिवशीच भंडाऱ्याला मोठा मोर्चा निघाला वीज ग्राहक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांच्यामध्ये आज हे वातावरण खदखदत आहे. ही अस्वस्थता नेमकेपणानं पुढं आणणं आणि जनतेच्या मनातला जो असंतोष आहे तो सरकार पुढं मांडणं हा खरं तर 10 तारखेचा मोर्चाचं मुख्य नियोजन आहे. आमचं आपल्या वतीनं म्हणजे आपल्या माध्यमातून आम्ही जनतेला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला असं आवाहन करतो की हा मोर्चा कुठल्या विशिष्ट गटाचा नाही किंवा विशिष्ट कुठल्या समुदायाचा नाही. म्हणजे हा प्रश्न झोपडपट्टीपासून ते 5 स्टार हॉटेलपर्यंत सर्वांना सतावणारा प्रश्न आहे. अगदी साध्या साध्या टपरीवाल्यापासून मोठ्या 5 स्टार हॉटेलपर्यंत लोकांना हा प्रश्न सतावणार आहे. म्हणून आमचं आपल्याला आपल्यामार्फत आमचं जनतेला आव्हान आहे की या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं आपण उतरावं. किमान 10,000 लोक सिंधुदुर्ग जिल्ह्यातले या आंदोलनात उतरतील अशा पद्धतीचं नियोजन आता गेले काही दिवस आमचं सुरू आहे. ही मला वाटतं 5वी बैठक आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. काल आम्ही कणकवली, वैभववाडी, देवगड या पट्ट्यामध्ये सुद्धा बैठका घेतलेल्या आहेत. बैठकांच्या मध्ये चांगला प्रतिसाद जनतेकडून आम्हाला मिळत आहे. आम्हाला खात्री आहे की किमान 10,000 लोक या आंदोलनामध्ये उतरतील आणि त्या पद्धतीची सगळी तयारी आत्ता आम्ही केलेली आहे. आज आपण बघता या ठिकाणी जे बसलेले लोक आहेत हे वेगवेगळ्या पक्षा संघटनेचे आहेत, पण हा प्रश्न जनतेचा आहे. त्यामुळे जनतेच्या मूलभूत प्रश्नावर एखादं आंदोलन उभा राहत असेल तर त्या आंदोलनामध्ये आम्ही असणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून ही सगळी मंडळी एकत्रित आपण आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे की सिंधुदुर्गचा जो मोर्चा होईल 10 तारखेचा तो अभूतपूर्व असा मोर्चा असेल आणि या मोर्चामधून जो इथून म्हणजे चांदा ते बांदा आपण असं महाराष्ट्र म्हणतो, बांद्यापासून सुरुवात झाल्यानंतर ती चंद्रपूरपर्यंत, चांद्यापर्यंत निश्चित हे लोन जाईल आणि हा वनवा महाराष्ट्रभर उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.